तर हाय हॅलो नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आळूची वडी. त्यासाठी मी मिरची, लसूण, जिरी वगैरे बारीक करून घेतले. एक वाटी बेसन, एक वाटी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, हे सगळं मी एकत्र मिक्स करून घेतलं आणि नंतर मी जे वाटण वाटलेलं होतं ते सगळं त्याच्यामध्ये टाकायचं. थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ पण टाकायचं आणि नंतर व्यवस्थित असं थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करायचं. लक्ष द्या, एकदम जास्त पाणी घालायचं नाही. जर पाणी जास्त झालं तर आपलं जे पिठा पीठ आहे आपण मळतोय ते एकदम पातळ होतं. जर ते पातळ झालं तर वडीत आपल्या जास्त तेल भर बसतं. त्याच्यामुळे आता ही आळूची पानं आमच्या घरची आहेत, मी फ्रेश धुवून घेतली आणि अशा प्रकारे आपल्याला सगळी आळू भरून घ्यायची आहे. <coughs> बघा, मी अशा प्रकारे सगळी आळू भरून घेतली. बारीक बारीक म्हणजे अर्धे तुकडे करायचे. तर तेल ठेवा तापायला ठेवलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला सगळी तेल आपलं गरम झालं की आळू तळून घ्यायचे आहे. बघा, चुलीवरचे आहे, मस्त कुरकुरीत आणि चुलीवरचा स्वादच एक वेगळा असतो. अशा प्रकारे मी तळून घेतलं. अशाच प्रकारे आपले सगळे आळू तळून घ्यायचे आहेत. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. सोबतच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईबही करा. तर बघा, अशा पद्धतीने मी तळून घेतलेला आहे. चला बाय.